पश्चिम रेल्वेच्या पालघर रेल्वे स्थानकाजवळ भीषण अपघात झाल्याची घटना 27 डिसेंबरच्या रात्री घडली. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. दिनांक 27 डिसेंबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास पालघरच्या हनुमान मंदिर चौक येथील पूर्वेकडे जाण्यासाठी बंद असणारे फाटक ओलांडताना मुंबईहून जयपूरकडे जाणारी जयपूर सुपरफास्ट एक्सप्रेस उपनगरीय गाडी आल्याने दोन रुळाच्या मध्ये असणाऱ्या जागेत तिघांपैकी दोघे थांबून राहिले. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने भरधाव गाडी आल्याने या गाडीचा धक्का लागून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सोनूराम व मोनू कुमार अशी मृतांची नावे असून अनुप पंडित याला धक्का लागून तो गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर पालघरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी RFP आणि रेल्वे पोलीस हजर झाले आहेत. अनेक वर्षांपासून पालघर रेल्वे फाटक बंद करण्यात आले आहे. तरीही पर्यायी मार्ग नसल्याने रेल्वे फाटक ओलांडून शेकडो नागरिक पूर्व पश्चिम प्रवास करत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.